करावं, अठरा वर्ष झाले तरी आपण मतदान करावं. आणि या सगळ्याचा या इथून हे अकराव्या वर्गाचे मुलं आहेत आपल्या समोर सादर करत आहेत. काय चुकलं माकलं तर पदरात घेऊन ठीक आहे. हा
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक वृंद व
येतं नाही
व इतर शिक्षक वृंद. तर आज आम्ही आपल्या शाळेत मतदान करा हे सांगण्यासाठी आलेलो आहोत. जर तुम्ही मतदान नाही केले तर आपल्या राष्ट्राला खूप नुकसान होते, हे तर आपल्याला कळते. तरी पण आपण मतदान केलं तर राष्ट्राची प्रगती होईल व राष्ट्राला राष्ट्राच्या विद्यार्थी विकासाला चालना मिळण्यास मदत होईल. अहो ऐकलंय का धनी?
काय गं चंपे?
अठरा वर्षाची अठरा वर्षाची झाली सुधनी, हिचं लगीन कराना, तिला पोरग बघाना.
अगं हो गं चंपे, आपली सुगनी अठरा वर्षाची झाली, तिचं लगीन करायला पाहिजे, पोरगं पाहायला पाहिजे.
हो थांबा थांबा, असं करू नका. मुलगी अठरा वर्ष झाली की म्हणजे लगेच लगीन करून देता. त्यापेक्षाही आपल्याला अनेक महत्त्वाचं कार्य पार पाडायचं आहे.
ते म्हणजे कोणते?
ते म्हणजे तिचे शिक्षण. तिला शिकून सवरून तिच्या पायावर उभे करायचं आहे. फुल आणि मूल यामध्ये अडकून ठेवू नका. कारण आणि दुसरं कार्य म्हणजे ते तर अतिशय महत्त्वाचं आहे.
ते कोणतं?
ते कोणतं?
ते म्हणजे एक जबाबदार नागरिक बनवायचं.
जबाबदार नागरिक म्हणजे काय?
नागरिक म्हणजे काय?
जबाबदार नागरिक म्हणजे जी व्यक्ती आपलं अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर आपलं नाव मतदान यादीमध्ये नोंदवतो आणि आपला मतदानाचा स्वरूप बजावतो, ती व्यक्ती म्हणजे जबाबदार नागरिक होय. म्हणून सांगतो मित्रांनो, मतदान करा, तुम्ही मतदान करा,
देशाच्या विकासासाठी मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा,
देशाच्या विकासासाठी मतदान करा.
एक काम करा, तुम्ही एक काम करा, एक काम करा, तुम्ही एक काम करा,
मतदान करा, तुम्ही मतदान करा. मतदान करा, तुम्ही मतदान करा.
चला चला चला, तुम्ही मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा. कसं काय पाटील बरं आहे का? कालचे ऐकलं ते खरं आहे का? अठरा वर्षाचे तुम्ही तरुण, पण मतदानाचा अधिकार नाही अजून. असं राहून तुमचं भलं आहे काय? कसं काय पाटील बरं आहे का? काय पाटील, तुम्ही अठरा वर्षाचे झाले, तुमचं नाव अजूनही निवडणूक यादीत नाही.
मग मी काय करू? नाही आलं तर नाही आलं, त्यात काय एवढं? आता तर सुरुवात आहे, आता कुठं अठरा वर्ष झालोय.
म्हणूनच तुम्हाला मतदान करायला हवे, कारण तुमच्यासारख्या अठरा ते बावीस वर्षाच्या उमेदवारांची संख्या देशात पंधरा करोडपेक्षा जास्त आहे. म्हणून तुम्ही मतदान न करणे हे देशाच्या लोकशाही लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी बरोबर नाही.
असं होय? मग मला मतदान यादीत नाव नोंदवायचे असेल तर काय करावं लागेल?
आपल्या जवळच्या मतदान मदत केंद्रात जाऊन सहा नंबरचा फॉर्म घ्यायचा, तो भरायचा.
आणि त्याला आपल्या वयाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड इत्यादी कागदपत्रे जोडायची व मतदान मदत केंद्रात नेऊन जमा करायचं. मग आपलंही नाव मतदान मतदान यादीत येईल व आपल्यालाही मतदानाचा अधिकार मिळेल.
असं तर अशी आहे ही सगळी प्रक्रिया. मग मी आताच मतदान मदत केंद्रात जाऊन आपलं नाव मतदान यादीत आणतो.
म्हणून म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, मतदान करा तुम्ही, मतदान करा,
लोकशाहीच्या बळकटीसाठी मतदान करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा,
लोकशाहीच्या बळकटीसाठी मतदान करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा,
लोकशाहीच्या बळकटीसाठी मतदान करा.
एक काम करा तुम्ही, एक काम करा,
मतदान करा तुम्ही, मतदान करा.
एक काम करा तुम्ही, एक काम करा, एक काम करा तुम्ही, एक काम करा,
मतदान करा तुम्ही, मतदान करा. मतदान करा तुम्ही, मतदान करा.
नाव नोंदणी करा करा तुम्ही, नाव नोंदणी करा,
मतदान यादीत तुम्ही नाव नोंदणी करा.
नाव नोंदणी करा तुम्ही, नाव नोंदणी करा, नाव नोंदणी करा तुम्ही, नाव नोंदणी करा.
मतदान यादीत तुम्ही नाव नोंदणी करा. मतदान यादीत तुम्ही नाव नोंदणी करा.
सुनबाई सुनबाई, अगं ये सुनबाई.
काय हो सासूबाई?
अगं आज मतदान आहे. तुझ्या नवऱ्याने आणि सासऱ्याने सांगितलेल्या उमेदवारालाच मतदान करायचे, दुसऱ्या तिसऱ्या कुणालाही नाही, समजलंय?
होय सासूबाई, समजलं.
अहो थांबा थांबा, असं करू नका. संविधानाने आपल्याला गुप्तपणे मतदान करण्याचा अधिकार दिला आहे, म्हणून आपण कुणाच्याही दबावात न येता मतदान करावे व तसेच स्त्री पुरुष समानतेचा अधिकार सुद्धा आहे. म्हणून नवऱ्याच्या किंवा सासऱ्याच्या दबावात येऊन आपले मत कुणालाही देऊ नका. आपल्याला जो उमेदवार योग्य योग्य वाटते त्यालाच मतदान करा. मतदान करणे आपण सर्वांचे वैयक्तिक अधिकार आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, मतदान करा तुम्ही, मतदान करा.
समानतेने मतदान करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा.
स्त्री पुरुष समानतेने मतदान करा.
एक काम करा तुम्ही, एक काम करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा.
एक काम करा तुम्ही, एक काम करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा.
दबावा दबावाखाली नाही येता तुम्ही मतदान करा.
मतदानाचा वापर तुम्ही गुप्तपणे करा.
दबावाखाली नाही येता तुम्ही मतदान करा.
मतदानाचा वापर तुम्ही गुप्तपणे करा.
चला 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 तुम्ही मतदान करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा.
चला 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 तुम्ही मतदान करा.
मतदान करा तुम्ही, मतदान करा.
टिंग टॉंग.
शी बाई, आता कुणाला कटकट, नुसती कटकट. किती चांगली सिरियल टीव्हीवर सुरू होती, घर घर की कहाणी, आणि आता कोणतं बघलंय जरा बघते.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, काय आहे बोला पटकन निघा.
तुम्ही मतदान केलं काय?
हो केलं ना. इतकी वेळ कुणाला आहे हो?
का हो मॅडम?
अहो घरची काम, शिवाय आज कामवाली बाई पण आली, त्यात मेलं टीव्ही वालं. नेमकं ह्याच वेळेस माझ्या आवडत्या मालिका देतात ना टीव्हीवर, म्हणून.
बस एवढ्या करताच तुमच्यासारख्या सुशिक्षित महिला मतदानाचा हक्क नाही बजावणार तर मग कोण बजावणार? तुम्हाला माहित आहे, अमेरिकेतील महिलांना ह्याच मतदानाच्या हक्कासाठी एकशे चौवेचाळीस वर्ष लागले. तसेच ब्रिटनमधील महिलांना शंभर वर्ष वाट वाट पाहावी लागली. त्या उलट भारतातील महिलांना ज्या दिवशीपासून देश स्वातंत्र्य झाला त्या दिवशी त्या दिवशीपासूनच मतदानाचा मौलिक अधिकार मिळाला आणि तुम्ही या फालतू सभेसाठी वेळ वाया घालविता.
माफ करा साहेब, मी चुकलोय. आत्ताच जातो आणि मतदान करून येतो.
म्हणून सांगतो मित्रांनो, तुम्ही मतदान करा, मतदान करा,
देशाच्या विकासासाठी मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा, मतदान करा, तुम्ही मतदान करा.
देशाच्या विकासासाठी मतदान करा.
एक काम करा, तुम्ही एक काम करा,
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
एक काम करा, तुम्ही एक काम करा,
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
एक काम करा, तुम्ही एक काम करा,
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
चला चला चला, तुम्ही मतदान करा. चला चला चला, तुम्ही मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
चला चला चला, तुम्ही मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
तर नमस्कार.
नमस्कार साहेब.
कसं काय चाललंय?
आज शाळेला सुट्टी आहे साहेब, मतदानाची, म्हणून निवांत आहे आज.
सर शिक्षक समाजाचा निर्माता आहे आणि आपण घरी सर शिक्षक समाजाचा निर्माता आहे. राष्ट्रनिर्मिती शिक्षकाची फार मोलाची भूमिका आहे आणि आपण घरी निवांत बसला आहात.
मग काय करायचं म्हणता?
सर, आपण जनतेला निपक्षपातीपणे प्रवृत्त करून जनतेला मदत मतदान करण्यास मदत करू शकतो.
हो, इथे कोण कोणाचे ऐकतं साहेब? इथे सर्व शहाणे आहेत. आपण आपलं मतदान करायचं आणि गुपचूप बसायचं बस.
सर, शाळेत मग काही मुलं ऐकत नाही, मग त्यांना असंच वाऱ्यास बोलता की त्यांना संबोधन करून शिक्षणाच्या प्रवाहात आणता.
होय, आणतो.
मग तसं न समजणाऱ्या मतदारांना मतदान करण्यास मदत करून आपण देशविकासासाठी शिक्षक म्हणून हातभार लावू शकतो.
खरं आहे साहेब. चला, मी सुद्धा या तुमच्या अभियानात सहभागी होतो.
म्हणून सांगतो मित्रांनो, मतदान करा, तुम्ही मतदान करा,
राष्ट्रनिर्मितीसाठी तुम्ही मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा, मतदान करा, तुम्ही मतदान करा.
राष्ट्रनिर्मितीसाठी मतदान करा. राष्ट्रनिर्मितीसाठी मतदान करा.
चला चला चला, तुम्ही मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
चला चला चला, तुम्ही मतदान करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
एक काम करा, तुम्ही एक काम करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
एक काम करा, तुम्ही एक काम करा.
मतदान करा, तुम्ही मतदान करा.
साहेब शिक्षक न करता जबाबदारी धरा.
मतदानाचे तुम्ही समुपदेशन करा.
साहेब शिक्षक न करता तुम्ही जबाबदारी धरा.
मतदानाचे तुम्ही समुपदेशन करा.
साहेब शिक्षक न करता तुम्ही जबाबदारी धरा.
मतदानाचे तुम्ही समुपदेशन करा. मेरे देश की धरती सोना उगले उगले माणिक मोती, मेरे देश की धरती ओ, आ, आ.
हो शेतकरी दादा, थांबा की, कुठे चालल्यात एवढ्या घाई घाई?
आता शेतकऱ्याला असं विचारा म्हणजे काय समजू साहेब? शेतकरी जाणार तरी कुठं? अहो, डोक्याची धाव कुपावरी, तशी आमची शेतावरी.
अहो शेतकरी दादा, तसं नाही म्हटलं मी. म्हटलं मतदान करणार आहात ना तुम्ही?
काय चेष्टा करता साहेब आमची? अहो, आम्ही गरीब शेतकरी मजदूर, मत दिलं काय नि नाही काय याचा कोणाला फरक पडतो होय?
हो, नक्की फरक पडतं. आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. या देशाच्या बहुसंख्य मतदार हे शेतकरी व मजूर आहेत. जर तुम्हीच मतदान करणार नाही तर तुमचा अपेक्षित अपेक्षित असणारा, तुमच्या हितांचा विचार करणारा व्यक्ती कसा निवडून जाईल?
होय साहेब, बरोबर म्हणता. मी व माझी दामिनी नक्कीच मतदान करणार.
म्हणून म्हणतो मित्रांनो, मतदान करा, तुम्ही मतदान करा.
कृषी प्रधान तुमचा
मतदान करा तुम्ही मतदान करा.
कृषीप्रधान राष्ट्र तुमचं मतदान करा.
मतदान करा तुम्ही मतदान करा.
कृषीप्रधान राष्ट्र तुमचं मतदान करा.
एक काम करा तुम्ही एक काम करा.
मतदान करा तुम्ही मतदान करा.
एक काम करा तुम्ही एक काम करा.
मतदान करा तुम्ही मतदान करा.
एक काम करा तुम्ही एक काम करा.
मतदान करा तुम्ही मतदान करा.
शेतकरी दादा तुम्ही मतदान करा.
काम करी श्रम करी मतदान करा.
शेतकरी दादा तुम्ही मतदान करा.
काम करी श्रम करी मतदान करा.
शेतकरी दादा तुम्ही मतदान करा.
काम करी श्रम करी मतदान करा.
एक काम करा तुम्ही एक काम करा.
मतदान करा तुम्ही मतदान करा.
आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है.
किसकी शादी है भाई?
मेरे यार की, मेरे दिलदार की शादी है.
मेरे लखते जिगर की शादी है.
अच्छा, तर तुम्ही लग्नाला जाते वाटतं.
मग तिकडेच निघालो आम्ही दोघेही.
हे बघा, काय बोलायचे ते लवकर बोला आणि सोडा मला.
अहो तसं नाही, मी म्हटलं तुम्ही मतदान करता का?
हा, मी मतदान करतो ना.
हा, खोटं बोलतो साहेब. उलट त्या दिवशी सुट्टी असते म्हणून तास पत्ते जुवा खेळतो साहेब हा.
आणि तुरे तो साहेब आता चक्क उमेदवारांकडून दारू, चिकन, मटन घेतोय व झिंग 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 झिंगाट करतोय.
हो जुगाट झालं का तुझं? माझी मर्जी, मी मतदान करेन ना नाही करेन, तुला काय त्याचं?
हो राव, तुम्ही श्वास घेता का श्वास?
होय, घेतो ना घेतो.
कशासाठी?
जिवंत राहण्यासाठी.
मग तसंच ना, मतदान हा लोकशाहीचा श्वास आहे, श्वास. मग आपल्या देशात लोकशाही जिवंत राहण्यासाठी आपण सर्वांना मतदान रूपी श्वास घेणं आवश्यक आहे की नाही?
नंतर होईल लग्न, आधी मतदानात होऊ मग्न. आधी लग्न कोंढाण्याचे, नंतर रायबाचे.
निवडणूक ही लोकशाही प्रक्रियेचा कणा आहे. जर तुम्हाला देशावर खरंच प्रेम असेल, देशसेवा करण्याचा व्रत असेल तर तुम्ही मतदान करा व दुसऱ्यालाही मतदान करण्यास सांगा.
होय साहेब, मी माझ्या दामिनीला सांगणार.
आणि मी रामी, मी स्वामी, मी कामिनी आणि सर्व गावाला सांगितलं.
शाबास! लोकशाही सुदृढ व सक्षम असेल तर देशाच्या विविधांगी विकासाला चालना मिळण्यास, विकासाला गती येण्यास भरीव मदत होते. याच दृष्टिकोनातून देशाचा नागरिक म्हणून प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क प्राथम्याने बजावणे हा एक राष्ट्रीय कर्तव्य आहे. म्हणून म्हणतो सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक वृंद, मतदान राजा जागा हो, मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो. लोकशाहीचा जागा हो.
मतदान राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
मतदान करा तुम्ही मतदान करा,
लोकशाहीसाठी तुम्ही मतदान करा.
मतदान करा तुम्ही मतदान करा,
लोकशाहीसाठी तुम्ही मतदान करा.
मतदान करा तुम्ही मतदान करा,
लोकशाहीसाठी तुम्ही मतदान करा.
एक काम करा तुम्ही एक काम करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा.
एक काम करा तुम्ही एक काम करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा.
एक काम करा तुम्ही एक काम करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा.
चला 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 तुम्ही मतदान करा,
राष्ट्रहितासाठी मतदान करा.
चला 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 तुम्ही मतदान करा.
राष्ट्रहितासाठी.
चला चला चला, तुम्ही मतदान करा. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद.